जिल्ह्याचे मुख्य आगार असलेलं सातारा बसस्थानक सध्या मोठमोठ्या खड्ड्यांचे आगार बनले असून पावसाळ्यापूर्वी बसस्थानक परिसरातील खड्डे बुजवणे गरजेचं असतानाही या ठिकाणचे खड्डे बुजवले जात नसल्याने या खड्ड्यातून मार्ग काढताना बस चालकांसोबत प्रवाशांचेही कंबरडे मोडले जात आहे. जिल्ह्यात सर्वाधिक रहदारी असलेले बसस्थानक अशी ओळख असलेले बसस्थानक म्हणून सातारा बसस्थानकाची ओळख आहे. या बसस्थानकात प्रवेश केल्यापासून मोठमोठ्या खड्ड्यातून गाड्या आपटत जात आहेत. त्यामुळे प्रवाशांना सातारा बसस्थानक आल्याची चाहूल होत आहे. चार मंत्री असतानाही जिल्ह्याच्या मुख्य बसस्थानकाची अशी अवस्था झाल्याचं अनेक जण आश्चर्य व्यक्त करीत आहेत. जिल्ह्यातील कराड, लोणंद अशी अनेक बसस्थानकं नवीन झाली, मात्र जिल्ह्याचे मुख्य आगार असलेलं हे स्थानक अनेक सेवा सुविधांपासून वंचित आहे. यातच या बसस्थानकात बस आत जाण्याच्या तसंच बाहेर पडण्याचा मार्ग हा सतत बंद पडत असल्याने ITI Powai नाका हा मार्ग जाम होत असतो. यासाठी बसस्थानकाच्या पूर्व बाजूकडून ST बस बाहेर जाण्याचा मार्ग काढणं गरजेचं आहे. सध्या या बसस्थानकात पडलेले मोठमोठे खड्डे बुजवण्याची भूमिका घेणं गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.